धक्कादायक बातमी आता आपण पाहत आहात. नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे दुःखद निधन.
आज आमचे नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं अल्पशा आजारानं हैदराबाद येथील दवाखान्यामध्ये निधन झालं, म्हणून संपूर्ण नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. म्हणून मी त्या बळवंतराव चव्हाण व यशवंतराव चव्हाण साहेबाच्या कुटुंबियाला त्या दुःखातून उभारण्याची शक्ती मिळो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुका हे हमेशाच या जनहितासाठी सदैव तत्पर असलेले आज आमचे लाडके खासदार आमच्यामधून निघून गेले, म्हणून आम्हाला फार मोठं दुःख झालं आणि आमचं हृदय हेलावून गेलं. म्हणून आम्ही त्यांच्या दुःखामध्ये मीच नाही तर महाबळे परिवार व लोहा येथील सर्व महाबळे व व सर्वच नागरिक त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत असं मी समजून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.